ओम.
हे शब्दब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्णवपू निर्दोष मिरवतसे. संपूर्ण वेद हीच त्या गणपतीची उत्तम सजवलेली मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी निर्दोष वर्णरूपी शरीराचे सौंदर्य शोभून राहिले आहे. या तिसऱ्या ओवीपासून अठराव्या ओवीपर्यंत माऊली वैदिक वाङ्मय रूपात गणेशाचे दर्शन घडवतात. वाङ्मय याचा अर्थ वाणीमय म्हणजे शब्दमय. शब्द वाणीचे साकार रूप आहे. वाणी विचारांचे साकार रूप आहे. विचार अंतःकरणाचे, ढोबळ अर्थाने मनाचे साकार रूप आहे आणि मन किंवा अंतःकरण हे दृश्य विश्वाचे प्रतिनिधित्व करते, कारण दृश्य विश्व अंतःकरणात प्रतीतीला येते, त्यामुळे तेथेच विद्यमान आहे. म्हणून सर्व संसार शब्दरूप म्हणजेच वाणीरूप म्हणजेच विचाररूप आहे.
शब्द निर्गुण परमात्म्याचा प्रथम सगुण आविष्कार. अथर्वशीर्षात मंत्र आहे, त्वं वाङ्मय त्वं चिन्मयः. गणेश ही विद्येची देवता. आत्मस्वरूपाचे ज्ञान घडवते ती विद्या आणि दृश्य वस्तूंच्या म्हणजे गणांच्या गुणधर्माचे ज्ञान देते ती अविद्या. ईशोवास्योपनिषदात एक मंत्र आहे, अविद्यया मृत्युं तीर्त्वा विद्यया अमृतमश्नुते. अविद्येने मृत्युलोकाला म्हणजे या दृश्य संसाराला म्हणजे ऐहिक जीवनात तरुण जावे आणि विद्यया अमृतमश्नुते आणि विद्येने अमृतत्वाची प्राप्ती करून घ्यावी. आणि जणू माऊलींच्या सुंदर अनुपमेय कल्पनेनुसार हे ज्ञान देणारे संपूर्ण वेद वाङ्मय त्या गणेशाची सगुण मूर्तीच आहे. माऊली म्हणते, स्मृती तेची अवयव, देखा आंगिक अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. आता शरीराची ठेवण पहा. मनवादिकांच्या स्मृती हेच त्याचे अवयव होत. या स्मृतीतील अर्थसौंदर्याने ते अवयव म्हणजे लावण्याची केवळ खाणच बनले आहेत. स्मृती हेच त्या सगुण गणेशाचे अवयव होत. आपल्याला मनुस्मृती माहिती आहे. असे अनेक स्मृतिग्रंथ आहेत. मुख्यतः वैयक्तिक व सामाजिक आचार धर्माचे त्या त्या काळानुसार जे नियम अधिकारी व्यक्तीकडून ज्या ग्रंथाद्वारे प्रतिपादन केले जातात तो स्मृतिग्रंथ. उदाहरणार्थ याज्ञवल्क्य स्मृती.
मनुस्मृती. छत्रपती शिवरायांनीही स्मृतिग्रंथाची रचना करून घेतली होती. एकंदरीतच स्मृतिग्रंथ म्हणजे तत्कालीन धर्मदृष्ट्या घटना किंवा कायदा होय. हे आमच्या वैदिक संस्कृतीचे, तिच्या लवचिकपणाचे उत्तम प्रमाण होय. काळानुसार आचारधर्माचे नियम आम्ही बदलत असू. वैदिक वाङ्मयामध्ये श्रुती आणि स्मृती असे दोन विभाग आढळतात. श्रुती म्हणजे ऐकलेले आणि स्मृती म्हणजे स्मरणात ठेवलेले. वेदमंत्रांना श्रुती म्हणतात. अशी धारणा आहे की वेदातील मंत्र ऋषींनी रचले नाहीत, तर परमसत्याचे ज्ञान झाल्यावर ते त्यांना स्फुरले, म्हणून त्यांना अपौरुषेय म्हणतात. ऋषींनी त्याचे कर्तृत्व आपल्याकडे घेतले नाही. याउलट स्मृतिग्रंथांना रचनाकार आहे, म्हणून ते पौरुषेय आहेत. रामायण, महाभारत यासारख्या इतिहास ग्रंथासह ज्या ज्या ग्रंथांना कर्ता आहे त्यांना स्मृती म्हणतात. असो, माऊली सुंदर कल्पना या ठिकाणी करतात की या सगुण वाङ्मय रूप गणेशाचे सर्व स्मृतिग्रंथ हे जणू अवयव आहेत. अष्टादश पुराणे तीची मा मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. माऊली पुढं म्हणते, अठरा पुराणे हेच अंगावरील रत्नखचित अलंकार, त्यात प्रतिपादलेली तत्वे हीच रत्ने व शब्दांची छंदोबद्ध रचना हीच त्यांची कोंदने होत. अठरा पुराणे आम्हाला चांगलीच परिचित आहेत. आम्ही बघतो, आमच्याकडे एक ग्रंथ एक प्रेषित असे नाही, परंतु आमच्या वैदिक संस्कृतीत शेकडो नव्हे हजारो ग्रंथ, तत्वदर्शी पुरुष आणि वाङ्मयाचा महासागर आम्हाला दिसतो. हे आमचे वैभव आहे. सूक्ष्म बुद्धीच्या व्यक्तीपासून ते सामान्य बुद्धीच्या, सर्वसामान्य बुद्धीच्या व्यक्तीलाही आत्मसात करता येईल अशा प्रकारे या ग्रंथामध्ये इतिहास, रूपक, कथा, दृष्टांत, उपमा याद्वारे अतिशय रंजकपणे तत्वज्ञान व आचारधर्म यांचे सादरीकरण आहे आणि ते ग्रंथ म्हणजे पुराणे होत. म्हणून पुराणे लोकमान्य, लोकप्रिय आहेत.
साध्या सोप्या पद्धतीने उच्च आचार व विचारांचे तत्वज्ञानाचे ज्ञान आम्हाला या पुराणातून प्राप्त होते. पुराणे स्मृतिग्रंथ होत. बंध नागर तेची रंगाथिले अंबर, जेत साहित्यवाणे सपूर उजाळाचे. उत्तम प्रकारची शब्दरचना हेच त्या गणपतीच्या अंगावरील रंगविलेले वस्त्र आहे आणि त्या शब्दरचनेतील अलंकार हे त्या वस्त्राचे चकचकीत तलमपोत आहे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका, त्याची ऋणझुणती शूद्र घंटिका अर्थध्वनी. पहा, कौतुकाने काव्यनाटकाविषयी विचार केला असता ती काव्यनाटके त्या गणपतीच्या पायातील क्षुद्र घागरे असून त्या अर्थरूप आवाज रुणझुणत आहेत. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचितपदे माझारी रत्ने भली. त्यात प्रतिपादलेली अनेक प्रकारची तत्वे व त्यातील कुशलता यांचा बारकाईने विचार केला असता यामध्येही उचित पदांची काही चांगली रत्ने आढळतात. या दोन ओव्यांमध्ये माऊली काव्य नाटकांविषयी बोलते. या काव्य नाटकांना पायातील घागऱ्या असं उपमा माऊलींनी दिलेली आहे आणि या काव्य नाटकांमध्येही काही ठिकाणी उचित पदे म्हणजे चांगल्या गोष्टी आढळतात असं माऊलींना म्हणायचं. तेथ व्यासादिकांची या मती, तेची मेखळा मिरविती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. येथे व्यासादिकांची बुद्धी हीच कोणी त्या गणपतीची कमरेला बांधलेली मेखला शोभत आहे व तिच्या पदराच्या दशा निर्दोषपणाने झळकत आहेत. पुराणे आणि सर्व स्मृती ग्रंथांचे रचनाकार असे व्यासादिकांची बुद्धी ही कमरेची मेखळा असे माऊली वर्णन करते. आता माऊली चरणांपासून मस्तकाकडे वर्णन करीत जात आहे. आपल्याला असं लक्षात येईल माऊलींचे हे वर्णन ऐकल्यावर की प्रथम त्यांनी शरीर अवयव व अंगावरचे वस्त्र याचं वर्णन केलं आणि आता माऊली चरणांकडून मस्तकाकडे जात आहे. कोणत्याही देवतेच्या मूर्तीचे दर्शन घेत असताना चरणाकडून मुखाकडे आपली दृष्टी न्यावयाची असते. म्हणजेच प्रथम चरणदर्शन व नंतर मुखदर्शन. ओम तत्सत.